नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. इकडे सर्व लोक अंताक्षरी खेळत असतात. सार्थक, सुखदा, त्याची बहीण व आदर्श हे चौघेही अंताक्षरी खेळत बसलेले असतात. आता सार्थक देखील त्यांच्यामध्ये खूप रमलेला असतो. ते पाहून आदर्शला खूप छान वाटतं. आदर्श हा अक्कूला सांगत असतो ॲक्टिंग करून की कोणतं गाणं आहे ते, पण ते अक्कूला काही समजत नाही. सार्थक म्हणत असतो, अरे किती सोपं आहे की ते गाणं, एवढं पण नाही समजत आहे का तुला? त्यावर सुखदा म्हणू लागते, तू नाही सांगायचंच बघ, ते त्यांच्या दोघांचं आहे ते सांगेल आणि ते प्रयत्न करतच आहे ना, मग सांगेल किती. मग तिला आठवतं ती कोणतं गाणं आहे ते. मग ती म्हणू लागते, जिंदगी एक सफर एक सुहाना. असे हे चौघे खूप रमलेले असतात व ओरडत असतात, दंगा करत असतात, हसत असतात. ते पाहून शलाका त्यांच्या आईला बोलावते व म्हणते, हे पहा, सार्थकच्या रूममधून कितका आवाज येत आहे, हसण्याचा, खेळण्याचा, दंगा करण्याचा. वृंदा म्हणू लागते, ती सुखी आत्मा तिथे असणार आहे म्हणून हे सर्व चाललेलं आहे. शलाका म्हणते, सार्थकसुद्धा आहेच ना तिथे, आणि सार्थकच्या रूममधून आपण कधीही पाहिलं नाही असे दंगा होत्याला, गेल्या 6 वर्षापासून तरी नाहीच. आणि आता हा सार्थक पहिल्यासारखा झाला तर आपलं अवघड व्हायचं मग. आता तर त्यानं आपल्याला कुकिंगसाठी ठेवलं आहे, पुढे काय करेल कोणास ठाऊक. सार्थकला थांबवावं लागेल आणि सुखदाला हे सर्व जे काही करत आहे ते तिला थांबवावं लागेल. आधी तिला घराबाहेर काढावं लागेल. पुढे वृंदा बोलते, आता तर मला इतका राग आला आहे तिचा की तिचा खून करावं असं वाटत आहे मला. शलाका म्हणते, असे काही बोलू नकोस, सार्थकने जर ऐकलं तर फार अवघड व्हायचं मग हे. आणि आधीच तो आपल्यावरती चिडला होता तिला काही उलट बोलल्याबद्दल, आणि आता हे जर ऐकलं तर मग आणखीन चिडेल तो, म्हणून तिच्याला काही बोलू नकोस, बघू आपण काय करायचं ते. पुढे आपण पाहतो सार्थक म्हणू लागतो, अरे आता मला झोप यायला आहे आणि आता हा डाव बंद करा आणि जावा तुमच्या तुमच्या रूममध्ये. सर्व लोक त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जातात. इकडे आदर्श सार्थककडे पाहतो व म्हणू लागतो, सार्थक तू किती दिवसांनी हसलास आणि तुला आनंदी मी पाहत आहे. सार्थक म्हणतो, हो, कारण हे सर्व सुखदामुळेच होत आहे. ती किती खुश असते, तिला माहीत आहे तिचे काही दिवस राहिले आहेत, पण ती सर्वांना आनंदी देत राहते व स्वतःही आनंदित असते. तिला स्वतःवरती किती आत्मविश्वास आहे. म्हणजेच आपल्याला तिला हे काहीतरी करावं लागेल. ती आपल्या घरामध्ये जोपर्यंत आहे, आयुष्यात जोपर्यंत आहे, तिला आनंदीच द्यावं लागेल. त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. इकडे आदर्श मनातच म्हणतो, सार्थकला असं वाटतं की ती आजारी आहे म्हणून असं बोलत आहे, पण त्याला सत्य जे काही कळेल तेव्हा हा काय रिॲक्ट करेल. आनंदी गेल्यापासून तर 6 वर्ष झाले हा शांत होता, आता जर त्याला समजलं तर किती वाईट वाटेल, काय वाटेल कोणास ठाऊक, असे आदर्श विचार करत असतो. पुढे आपण पाहतो सकाळ होते. सुखदा उठते व म्हणते, मस्तपैकी आता मला चहा मिळाला असता तर बरं झालं असतं. तेवढ्यात तिथे सार्थक येतो व चहा घेऊन त्याला देतो. सुखदा म्हणते, तू माझ्यासाठी चहा आणलंस?
सार्थक म्हणतो, हो हे घे, तू चहा घे. सुखदा म्हणते, ह्याची आता मोठी हेडलाईन बनणार, तूनं माझ्यासाठी चहा आणलास म्हणून. पुढे आपण पाहतो सार्थक सुखदाला म्हणतो, तुझा काही प्लॅन आहे का आज ब्रेकफास्टचा? तर ती म्हणते, तसे काहीही नाही. मग दोन चिठ्ठी काढतो व सुखदाला ह्यातली एक चिठ्ठी उचल असे बोलतो. ती चिठ्ठी उचलते, त्याच्यावर लिहिलं असतं रेस्टॉरंट. सार्थक सांगू लागतो, हो आपल्याला आज मग रेस्टॉरंटला जेवायला जावं लागेल. सुखदा सांगू लागते, काय ऐकते मी हे, आज स्वप्न आहे की काय? जागी हो सुखदा, जागी हो, असे म्हणून ती स्वतःचं चिमूट घेते. सार्थक म्हणतो, हे सत्यच आहे. पुढे आपण पाहतो सुखदाच्या घरचे सुधाला फोन केलेले असतात व म्हणत असतात, सुखदाला लवकरात लवकर घरी पाठवून द्या. सुधा म्हणते, अरे आता तर तिला पाठवणारच नाही लवकर, ती आल्यापासून आमच्या घरी खूप आनंदी आहे आणि सार्थकसुद्धा खूप बदललेला आहे. आता तिला मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तरी इथून काय पाठवणार नाही. सुखदाची आई म्हणते, अरे मला ती नसल्याशिवाय गमत नाही, कोणतरी मलाही लागतं ना बोलायला. सुधा म्हणते, तू फोन करून माझ्याशी बोलत जा, नाहीतर तिला बोलत जा, काय आहे त्यात, आता मी तिला सोडणार नाही, मी सांगेल तेव्हाच ती इथून जाईल आता. तेवढ्यात तिथे आदर्श येतो व सुधाला विचारू लागतो, काय झालं आणि कोणाशी इतकी गप्पा मारत आहेस? सुधा सांगू लागते, सुखदाच्या आईने फोन केला होता, सुखदाला पाठव म्हणून. आदर्श म्हणतो, मग तू पाठवायचं काही सांगितलंस का? सुधा म्हणते, नाही, आता तरी तिला काही मी पाठवणार नाही. आदर्श म्हणतो, बरं झालं, चांगलं केलंस तू हे, बरं तुझं BP check करू आपण. सुधा म्हणते, अरे ते तर चांगलंच असणार आहे ना आणि नॉर्मलच असेल. आदर्श चेक करतो म्हणतो, हो नॉर्मल आहे BP तुझे. सुधा म्हणते, मग मी सांगितलेलं ना, सुखदा आल्यापासून घरामध्ये आनंदी आहे, सार्थकसुद्धा बदललेला आहे आणि मला आता चांगली झोपसुद्धा येत आहे. पुढे आपण पाहतो इकडे मनोज अगदी चांगलं बोलत असतो, मला चहा आणा, चिवडा आणा, काहीतरी आणा, मला खायचं आहे आणि न्यूजपेपर खूप दिवस झाले मी पाहिलेलं नाही, बॅटसुद्धा हातामध्ये घेतलं नाही, मला लवकरात लवकर आणून द्या. त्यांच्या घरचे सर्व लोक खूप हॅप्पी होतात मनोजला चांगले झालेल्या पाहून. इकडे पाहतो आपण सार्थक किचनमध्ये जेवण बनवत असतो. सर्व लोक तिथे येतात व म्हणू लागतात, अरे सार्थक, तू आज जेवण बनवत आहेस? सार्थक म्हणतो, हे काय नवीन आहे का मग? सर्व लोक म्हणतात, अरे 6 वर्ष झाले तू इथे कधी आलाच नाहीस. सार्थक सांगू लागतो, हो ती सुखदा आहे ना, तिच्यासाठी काहीतरी करत आहे, ती आनंदी राहावं म्हणून तिच्यासाठी काहीतरी माझ्या हातचं जेवण बनवून देत आहे आणि जोपर्यंत ती घरात आहे तोपर्यंत तिच्यासाठी चांगलं काहीतरी करावं असं मला वाटतं. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.